नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आम्ही काल महापालिकेला रितसर आयुक्तांना धरणे आंदोलन करायची इथे आम्ही परवानगी मागितलेली आहे. पोलीस स्टेशनला आम्ही त्याचं पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी महापालिका बेकायदेशीरपणे गुरचरणीच्या जागेमध्ये हे कचऱ्याचं प्रकल्प राबवत आहे. हा बेकायदेशीर प्रकल्प याच्यासाठी, कारण हे 330 क्रमांकाचं आरक्षण आहे, मलनिसारण, गार्डन आणि रस्ता आणि पाणी पुरवठा याच्यासाठी ह्या योजना व्हायला पाहिजे होत्या. बेकायदेशीरपणे यांनी इथे घनकचऱ्याचा प्रकल्प आणलेला आहे. या आरक्षणाचा बदल झालेला नाहीये. हे आरक्षणाची बदल झाल्याची आयुक्तांनी कधी आम्हाला बैठकीला सुद्धा बोलवलेलं नाहीये. ह्या महापालिकेकडे कुठल्याही हरकती आमच्या नोंदवलेल्या गेलेल्या नाहीयेत, कारण यांनी बैठकच घेतली नाहीये.
महेश, खाली घे.
त्यामुळे हे बेकायदेशीरपणे हा प्रकल्प इथे राबवतात. आमचा प्रकल्पाला विरोध नाहीये, आमचा ठिकाणाला विरोध आहे. शेजारी शिवरत्न चौक आहे, महाराजांचा जिरेटोप इथे बसलेला आहे आणि इथे कचराचा प्रकल्प इथे करतायत. हे प्रशासन, हे महापालिकेचं प्रशासन शिवद्रोही आहे. हे छत्रपतींचा अपमान करत आहे. आज इथे शाळा आहे, हेरिटेज स्कूल आहे, वेस्टर्न स्कूल आहे, साकेत कॉलेज आहे. हा 60 फुटी रस्ता आणि या 100 फुटी रस्त्यावरती जे गृह प्रकल्प होणार आहे त्या सर्व प्रकल्पांना त्रास देण्याचं काम ही महापालिका करत आहे. अहो, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी हे देण्याचं काम महापालिकेचं आहे. आम्हाला तुम्ही कचरायुक्त हवा देणार का? आमचं आरोग्याचं कोण काळजी घेणार?
काय आता तुमची मागणी काय?
हे काम बंद करा, हे काम स्थलांतरित करा. हे आजच्या स्थलांतरित झालं, हे बेकायदेशीर काम आहे. हे पोलिसांना समोर करतायत. कुठलाही परवानगी नाहीये ह्यांच्याकडे, कुठलीही ऑर्डर नाहीये. ती परवानगी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे इथे नाहीये. बेकायदेशीरपणे इथे काम चालू आहे. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने सुद्धा परवानगी दिलेली नाहीये. मलनिसाराचं आरक्षण चेंज केलंय असं एकही पुरावा नाहीये ह्यांच्याकडे. आणि झाडं तोडतायत इथे. हे झाडं तोडल्याचा गुन्हा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नोंदवला पाहिजे पोलिसांनी. ही कष्टाने ही घरं घेतली आहेत, हे कर्ज भरतायत आणि पोलिसांना पुढे करतायत.
खाली घे महेश.
आमचा आयुक्त आणि आयुक्त मॅडमनी आम्हाला बैठकीमध्ये बोलले होते, तुमचे घरं विकून तुम्ही निघून जा, आम्ही घरं विकायला सुद्धा तयार आहोत, आमच्या रजिस्ट्री देतो तुम्हाला, बाजार भावाप्रमाणे आमचे पैसे द्या, आम्ही घरं सुद्धा खाली करायला तयार आहोत, तुम्ही देता का आम्हाला? आणि पोलिसांचा बळाचा उपयोग महापालिका प्रशासन बेकायदेशीर काम करायला चालवलेला आहे. आम्ही कायदेशीर कामामध्ये अडथळा आणत नाहीयेत, हे बेकायदेशीर काम आहे. आम्ही आंदोलनाचं पत्र सुद्धा दिलेलं आहे, पोलिसांना दिलंय, वॉर्ड ऑफिसरला दिलंय, आयुक्तांना दिलंय, आणि आम्हाला इथे तुम्ही कसा प्रतिबंध करताय?
खाली घे महेश. ओके, बस.